आज एक भारतीय नागरिक म्हणून माझ्या आनंदाला पारावार नाही. तब्बल 17 वर्षानंतर मी आपल्या भारतीयांचा लोकशाहीचा जो सगळ्यात मोठा उत्सव असतो तो म्हणजे निवडणुका, त्याच्यामध्ये आज मी माझ्या आईसोबत मतदान करून तो पूर्ण केला कर्तव्यदक्ष भारतीय नागरिक म्हणून. तब्बल 17 वर्षापासून मी देशातील तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गलिच्छ मुस्लिम तुष्टीकरणाचा अत्यंत त्या घाणेरड्या राजकारणाचा मी बळी ठरलेलो होतो. तर माझ्या वेदना या तेव्हाच्या शब्दातीत होता. एक भारतीय नागरिक म्हणून मतदान करायला मिळणं हे एक वेगळा त्याचा आनंद आज मी उपभोगतोय असं मी ठामपणे नमूद करतो.
या ठिकाणी आपण जेलमध्ये होता, मालेगावच्या कथित बॉम्ब प्रकरणामध्ये आरोपी आपण होता, आपल्यासोबत इतरही आरोपी होते, साध्वी जी असतील किंवा कर्नल जी असतील, या लोकांना तर पार्टीने म्हणजे वेगवेगळ्या पार्टीने ऑफर पण दिली होती आणि हे निवडणुकीच्या रिंगणात देखील होते. तुम्हाला कधी अशी ऑफर आली नाही का?
2009चं लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवूनच अत्यंत घाणेरडं राजकारण या देशामध्ये खेळल्या गेलं आणि निरपराधांना गोवल्या गेलं. 31 जुलै 2025 रोजी सन्माननीय विशेष NIA न्यायालयाने आमच्या निर्दोषत्वावरती शिक्कामोर्तब केला. पण अशी कुठलीही निवडणूक नव्हती की त्या निवडणुकीमध्ये आणि राज्यसभेचं आणि लोकसभेचं जे पण सत्र असायचं त्या सत्रामध्ये या खटल्यांवरून राजकारण सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी केलं नाही. तर ही राजकीय अपरिहार्यता होती. तत्कालीन काँग्रेसच्या नेतृत्वाने आमचा परमपवित्र भगवा आणि सनातन हिंदू धर्माला विश्वपटलावरती बदनाम केलं. परत दुस्साहस असं कोणी करू नये म्हणून साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना भोपाळ महानगरामध्ये तिकीट दिलं. 3.25 लाख हिंदूंनी त्यांना बहुसंख्यक मतांनी निवडून दिलं. मला सुद्धा 2009 पासून भोपाळ असेल, जबलपूर असेल, महाराष्ट्रातील बारामती असेल, इथून आपण निवडणूक लढवावी म्हणून खूप जणांनी सांगितलं, आग्रह धरला. पण मी एक सर्वसामान्य सामाजिक जीवन जगणारा कार्यकर्ता आहे आणि माझं उर्वरित आयुष्य फक्त आणि फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं जे हिंदू विरोधी राजकारण आहे त्याला विरोध करण्यासाठीच मी शेवटच्या श्वासापर्यंत एक कर्तव्यदक्ष भारतीय नागरिक म्हणून कृतज्ञतापूर्वक मी माझं वेळेचं योगदान देणार आहे, जेणेकरून माझ्या नशिबी आणि माझ्या कुटुंबाच्या नशिबी ज्या यातना आल्यात त्या कुठल्याही करदात्या भारतीय नागरिकाच्या नशिबी येऊ नये, हीच माझी अभिलाषा आहे.
तर सत्ता परिवर्तन झाली नसती तर काय परिस्थिती असती?
माझं असं म्हणणं आहे की त्या प्रामाणिक करदात्या भारतीयांनी 2014 साली आपलं पवित्र मतदानाचं कर्तव्य पार पडलं. देशातील तत्कालीन देशविरोधी, हिंदू विरोधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार घालवलं. म्हणूनच विद्यमान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, समझोता ब्लास्टमधले निरपराध हिंदू असतील, मक्का मस्जिद ब्लास्टमधले निरपराध हिंदू असतील, अजमेर शरीफ ब्लास्ट असेल, मालेगावचं ब्लास्ट असेल, या सगळ्या केसमध्ये जे निर्दोष भारतीय होते, हिंदू होते, ते निर्दोष सुटलेत. 7/11चा साखळी ट्रेन बॉम्ब विस्फोट आपण बघा, त्यामध्ये सुद्धा अल्पसंख्याक समाजाच्या निरपराध लोकांना गोवलं होतं तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी. तर फक्त यांना हिंदूंनाच गोवलेला नाहीये, तर इथल्या करदात्या अल्पसंख्याक समाजातल्या तरुणांसुद्धा त्यांचे आयुष्य या तत्कालीन सरकारने उद्ध्वस्त केलेले आहेत आणि ही न्यायालयाच्या निर्णयाने सिद्ध झालेलं आहे. आयुष्यामध्ये सगळं काही मिळतं पण वेळ कुठून मिळणार? म्हणून मी परत परत पुन्हा पुन्हा आवाहन करेल की आपल्यासाठी व्यवस्था आहे, आपल्यासाठी सरकार असतं आणि हीच एक अपेक्षा असते की आपल्याला निर्भयपणे आपलं सामाजिक जीवन जगता यावं. परंतु आमचं आयुष्य तर बर्बाद केलंच केलं, परंतु या पवित्र भरतभूवरती कधीही कुठल्या आक्रमणकाऱ्यांनी नाही इंग्रजांनी आमचा सनातन धर्म आणि परमपवित्र भगव्याला बदनाम करण्याचा दुस्साहस केला नाही. ते दुस्साहस शरद पवार, दिग्विजय सिंग, सुशील कुमार शिंदे, शिवराज पाटील, सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी केलं. मी ठामपणे नमूद करतो की त्यांचं सरकार तर केंद्रातून आणि राज्यातून घालवण्यामध्ये बहुसंख्यक हिंदूंना यश आलेलं आहे, परंतु उर्वरित आयुष्यामध्ये सुद्धा सजाग भारतीयांनी, करदात्या भारतीयांनी आपलं पवित्र मतदान हे फक्त राष्ट्रभक्तांना, धर्मनिष्ठांना आणि बहुसंख्यक हिंदूंच्या हिताचा निर्णय घेणाऱ्या सरकारला करणं हे क्रमप्राप्त आहे, अत्यावश्यक आहे.